घरात भाजीला नसेल तर काय करावं असा प्रश्न पडतो. तर वाटण न करता झणझणीत उडदाच्या डाळीची आमटी आज आपण करत आहोत आणि त्यासाठी आपण वाटण करणार नाही, तर ती अगदी लवकर बनवून तयार होते. मस्त गरम गरम वाफाळलेला भात किंवा गरम गरम भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. जय गजानन माऊली. प्रिया मराठी रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागेल पाऊण वाटी सालासहित उडदाची डाळ. आता डाळ घेताना ती निवडून घ्या, म्हणजे त्यात काही बारीक खळे असतील तर ते निघून जातील. आणि त्यानंतर लागेल दोन चमचे चणा डाळ. आता दोन ते तीनदा ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याला काही धूळ असेल तर ती निघून जाते. आता यामध्ये चणा डाळ टाकल्याने काय होतं, आमटीला छान घट्टपणा येतो. डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होणार नाही. डाळ स्वच्छ धुवून झाली की आता त्यामध्ये घालू अडीच ते तीन वाट्या पाणी आणि मंद गॅसवर कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घ्याव्यात. मंद गॅसवर केल्यामुळे डाळ छान मऊ शिजेल. तर या ठिकाणी मंद गॅसवर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या, डाळ छान मऊ शिजलेली आहे. ही डाळ आपण रईने थोडी फोडून घेणार आहोत, एकजीव करायची नाही, फक्त फोडून घ्यायची. रई फिरवून झाली की आता भाजी करायला सुरुवात करू. तर त्यासाठी तीन चमचे तेल गरम करायला ठेवू. तेल हे मध्यम गरम हवं, मोहरी छान फुटायला हवी. जर जास्त गरम असेल तर मोहरी आणि जिरं जळून त्याचा भाजीला स्मेल येतो, म्हणून त्यासाठी तेल हे मध्यम गरम हवं. तेल गरम झालं की त्यामध्ये घालू अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुटली की अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की आता एक कांदा बारीक कापलेला, आता दोन हिरव्या मिरचीचे बारीक काप आणि त्यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पाने. कांदा आता आपण दोन मिनिट तेलावर परतवून घेणार आहोत. भाजी करताना कांदा जर कच्चा राहिला तर भाजी खाताना सुद्धा तो कच्चा लागतो, म्हणून दोन मिनिट तेलावर परतवून घ्यावा. कांदा दोन मिनिट तेलावर परतवून घेतला की आता मी या ठिकाणी आठ ते दहा लसूण, एक इंच आलं आणि कोथिंबीर भत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले ते घालूया. आणि आता हा कांदा आणि लसूण दोन मिनिट तेलावर परतवून घेऊ. लसूण आणि आलं वाटताना त्यामध्ये जर तुम्ही कोथिंबीरला जे धणे असतात ते जर त्यात घातले तर आमटीला छान सुगंध येतो. कांदा आणि लसूण तेलावर परतवून झाला की आता त्यामध्ये घालू एक बारीक कापलेला टमॅटो आणि त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर कांद्यासोबतच परतवून घेतली तर ज्यांना कोथिंबीर आवडत नाहीत, बाजूला काढून ठेवतात, त्यांना ती काढता येणार नाही.
आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत तेलावर परतवून घेऊ. आता आपण कांदा आणि लसूण घातला तेव्हाच टोमॅटो घातला तरी चालतो, पण काय होतं टोमॅटोच्या पाण्यामुळे लसूण हा लालसर तेलावर होत नाही, तो कच्चा राहतो, त्यामुळे भाजीला लसणाचा स्मेल येतो, म्हणून टोमॅटो हा नंतरच टाकावा. तर हे बघा, या ठिकाणी आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता त्यानंतर एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर पाव चमचा धने पावडर. आता तिखट आणि हळद टाकल्यानंतर अर्धा मिनिट तरी ते तेलावर परतवून घ्यावं, त्यामुळे तिखटचा कच्चेपणा निघून जातो. तिखट, हळद आणि धने पावडर तेलावर परतवून झाली की आता त्यामध्ये घालू डाळ. तेल गरम करायला ठेवलं तेव्हाच मी पाच वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते कोमट पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी मी पाच वाटी पाणी घालणार आहे. तुम्हाला आमटी कशी हवी आहे आपल्या आवडीनुसार पातळ घट्ट त्याप्रमाणे पाणी घालावं. आता त्यामध्ये घालू चवीनुसार मीठ. मीठ हे शेवटी घालावं, त्यामुळे त्याचा अंदाज येतो. आणि आता भाजीला छान कलर हवा असेल तर गरम मसाला हा वरून घालावा, त्यामुळे भाजीला छान कलर येतो. गॅसवर दहा मिनिट छान मस्त अशी एक उकडी काढून घेऊ. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस हा मंद किंवा मध्यमच ठेवायचा. तुम्ही मोठ्या गॅसवर जर आमटी शिजवली तर त्याचं तेल आणि कलर दोन्ही निघून जातं. आणि दुसरं म्हणजे उकडी काढताना त्यावर झाकण ठेवायचं नाही आणि ठेवायचंच असेल तर अर्ध झाकण ठेवा, त्यामुळे आमटीवर तेल आणि कलर छान येतो. तर हे बघा, मंद गॅसवर मी दहा मिनिट छान ही आमटी शिजवून घेतली. कलर तुम्ही पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता त्यावर बारीक केलेली कोथिंबीर घालू. चला तर मस्त अशी झणझणीत उडदाच्या डाळीची आमटी तयार आहे. ही आमटी तुम्हाला भाकरीसोबत खायची असेल तर अशी पातळच करावी आणि फुलक्यासोबत खायची असेल तर थोडं पाणी कमी घालावं. पण ही उडदाच्या डाळीची आमटी फुलक्यापेक्षाही भाकरीसोबत खूप मस्त लागते आणि कुठलंही वाटण करायची गरज नसल्यामुळे आपल्याला लागेल तेव्हा आपण ती करू शकतो. वाटण न करता करतो म्हणून चणा डाळ नक्की घाला, त्यामुळे भाजीला घट्टपणा येतो. उडदाची डाळ मऊ शिजण्यासाठी मंद गॅसवर कुकरच्या शिट्ट्या करा. भाजीला छान कलर येण्यासाठी कोमट पाणी घाला आणि मंद गॅसवर उकडी काढा. चला तर कशी वाटली उडदाच्या डाळीची आमटी? थंडीमध्ये गरम गरम आमटी आणि त्यासोबत भाकरी मस्त, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक कमेंट आणि एक लाईक नक्की करा. कुठलीही रेसिपी सोप्या पद्धतीने नवीन प्रकारात आणि अचूक प्रमाणात पाहण्यासाठी प्रिया मराठी रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत जय गजानन माऊली.